उपस्थित झाला. अध्यक्ष, सचिव आणि अ, सर्वजण मार्गदर्शक सर, सर्व अ, आपले अ, ज्येष्ठ मार्गदर्शक साठे सर, सर्वांचीच आता मी त्यांना
आज अ, मास सोशल फाउंडेशनच्या कार्यकारिणीच्या आणि जिल्ह्यातील सर्व मास सोशल फाउंडेशनच्या सदस्यांची बैठक या ठिकाणी शिक्षण भवनामध्ये साताऱ्यात संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये अठ्ठावीस मेला मास फाउंडेशनचा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्या मेळाव्याच्या अनुषंगानं या ठिकाणी सर्व विषयावर साधक बाधक चर्चा झाली आणि या ठिकाणी मास सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं अठ्ठावीस मेला पाली या ठिकाणी या संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने आणि आनंदानं साजरा करण्याचा आम्हा सगळ्या सदस्यांनी या ठिकाणी निश्चित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये एकूणच सातारा जिल्ह्यातील मातंग समाज, त्याची अ, सध्याची स्थिती आणि मातंग समाजाला ज्या दिशेनं प्रगतीच्या दिशेने पुढे न्यायचं आहे त्या अनुषंगानं सर्वच बाबींवर चर्चा झालेली आहे. आणि निश्चितपणानं मास सोशल फाउंडेशन सर्व तळागाळातील मातंग समाजातील आमच्या तरुण मित्रांसाठी, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, सगळ्यांसाठीच मनपूर्वक काम करण्याचा आम्ही सगळ्यांनी निश्चित केलेला आहे. तेव्हा आज या अ, बैठकीच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यातील सर्व मातंग समाज बांधवांना मी विनंती करतो की अठ्ठावीस मेला पाली या ठिकाणी होत असलेल्या मास सोशल फाउंडेशनच्या मेळाव्याला बहुसंख्येनं उपस्थित राहावं आणि मातंग समाजाचा आवाज बुलंद करावा आणि एकजुटीने मातंग समाजाला पुढे नेण्यासाठी आम्हा सगळ्या मंडळींना सहकार्य करावं.
मास फाउंडेशन मास सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अ, सातारा जिल्हा कार्यकारिणीच्या आज या ठिकाणी अठ्ठावीस मेला होणाऱ्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला होणाऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नियोजनाची बैठक अ, संपन्न झाली. या सभेमध्ये अ, स- फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अवघडे सर यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली ही बैठक झाली. या बैठकीमध्ये <clears throat> आपणाला अ, गेल्या वर्षभरामध्ये आपल्या संस संस्थेने केलेलं कार्य आणि अ, आपल्या वर्धापन दिन साजरा करणे, त्याचं नियोजन करणे आणि येत्या काळामध्ये वर्षभरामध्ये अधिक पुढील काळामध्ये आपणाला अ, करा राबवायचे उपक्रम या संदर्भामध्ये अ, अतिशय सकारात्मक चर्चा होऊन सर्वांनी त्यामध्ये चर्चेमध्ये सहभाग घेऊन आपापले मत मांडलं आणि हा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मातंग समाजातील, आपल्या सातारा जिल्ह्यातील सर्व मातंग समाजातील बंधू भगिनींनी सर्वांनी अ, उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा, सोशल फाउंडेशनची ताकद वाढवावी आणि आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.
अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी मास फाउंडेशनची सातारा जिल्ह्यामध्ये स्थापना करण्यात आली आणि या फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय महेंद्र अवघडे सर आत्ता काम करत आहेत. त्याचबरोबर आमची संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या जिल्ह्यामध्ये समाज प्रबोधनाचं काम करत आहे आणि येत्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला या मास फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण होत आहे. संस्थेचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे आणि एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यानिमित्तानं मास फाउंडेशनच्या वतीनं संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पाली या ठिकाणी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. आणि त्यानिमित्तानं आज जी बैठक झाली या बैठकीला उपस्थित सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. सामाजिक कार्याच्या दृष्टीने गेली वर्षभर मास फाउंडेशनच्या वतीने अतिशय चांगला प्रतिसाद समाजामध्ये मिळत आहे. माझी एक विनंती आहे या निमित्तानं सर्व सभासदांना, मातंग समाजातील सर्व बांधवांना, भगिनींना की येत्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी मंगळवार आहे आणि आपल्या पाली या तीर्थक्षेत्र या ठिकाणी खंडोबाच्या चरणी आपण या मास सोशल फाउंडेशनचा वर्धापन दिन साजरा करत आहोत. तर सर्व समाज बांधव भगिनी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मास फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सर्व कार्यकारिणी यांच्या वतीने मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.